काल रात्री नऊच्या दरम्यान एक कंट्रोलरून आम्हाला कॉल प्राप्त झाला होता की दोन मुलं जे आहेत ते घराला आग लागली आणि दोन मुलं त्यामध्ये अडकलेले आहेत तात्काळ त्या ठिकाणी स्टाफसह पोचलो फायर ब्रिगेड त्या ठिकाणी आलं आणि ते आग जी आहे ती विझवण्यात आली महिला नामे दीपाली उईके या त्यांच्या चार मुलांसह त्या ठिकाणी राहत होत्या गोरखेडे कॉम्प्लेक्सच्या बाजूला त्यांचा एक कच्चा झोपडा त्या ठिकाणी आहे आणि मोठा मुलगा आहे तो कामानिमित्त बाहेर होता आणि तीन मुलं घरात होती आणि भाजी आणण्यासाठी दीपाली वैके या बाहेर गेल्या दोन जी लहान मुलं आहेत देवांश आणि प्रभास हे झोपलेली होती आणि त्यांची खुशी नावाची जी मुलगी आहे ती थंडीमुळे थोडीशी पांघरून ओढून ती पण झोपण्याच्या ह्याच्यामध्ये होती परंतु अचानक तिला घरामध्ये एक धूर झाल्यासारखा दिसला म्हणून ती घाबरून बाहेर पळाली आणि बाजूला थोड्या अंतरावर एक दुकान आहे त्या दुकानदाराला जाऊन घेऊन आली तोपर्यंत ते घर जे आहे ते पूर्ण आगीच्या बक्षिस्थाने गेलेलं होतं आणि दोन्ही मुलांचा त्यामध्ये जळून मृत्यू झालेला आहे सर प्राथमिक काय केला आहे कशामुळे आग लागली तर फायर ब्रिगेडनी कशामुळे नक्की आग लागलेली असू शकेल याबद्दल अजून अहवाल दिलेला नाही परंतु आम्हाला जे प्राथमिक त्या ठिकाणी दिसून आलेलं आहे ते घरामध्ये लाईट नव्हती आणि त्यामुळे ते दिवे त्या घरामध्ये ते लावत होते मातीचे दिवे ज्यामध्ये पाम पाम तेल टाकून ते दिवे पेटवलेले होते आणि गॅस जो आहे तो गॅस सिलेंडर जिथे दोन मिळालेले आहेत त्यापैकी एक गॅस सिलेंडर तो लिकेज मिळून आलेला आहे त्याबद्दल संबंधित कंपनीला पत्र व्यवहार केलेला आहे त्यामधून ती आग लागलेली असण्याची शक्यता आहे जे म्हटलं आहे काय काम कदाचं महिला ज्या आहेत त्या घर काम करायच्या त्या